थेट जाऊयात विधिमंडळाच्या परिसरामध्ये, विजय वडेट्टीवार बोलतात.
नोटीस पाठवली आहे.
रोल रोल चलो.
high command ने तुम्हाला आपल्याला नोटीस पाठवली आहे, जनसुरक्षा विधेयकावर योग्य ती बाजू मांडली नाही किंवा त्याला विरोध केला नाही असं high command चं म्हणणं आहे आणि तो सगळा अहवाल तुम्हाला द्यायचा आहे असं कळतंय.
नाही, मला high command ची अजिबात कुठलीही नोटीस आलेली नाही. पहिला प्रश्न राहिला आहे की या संदर्भामध्ये ज्या काही मीडियामध्ये चर्चा झाल्या, ज्या दिवशी हे विधेयक आलंय त्या दिवशी बँकेची निवडणूक होती, त्यामुळे मी स्वतः उपस्थित नव्हतो. मी माझ्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक आणि त्या सभागृहामध्ये काँग्रेसचे नेते होते, त्यांनी योग्य बाजू मांडली नाही असा जो काही हे आहे ते सगळे प्रोसिडिंगची त्यांनी मांडलेली बाजू किंवा त्यांनी केलेलं भाषण ते सगळे आम्ही सभागृहाच्या मध्ये मांडलेलं ते माहिती आम्ही high command कडे पाठवणार आहोत, प्रदेशाध्यक्षांना सुद्धा देणार आहोत. आणि खरं दुर्दैवानं की म्हणावं लागेल की त्या दिवशी सर्व विरोधकांनी आम्ही walkout करण्याची गरज होती त्या विधेयकाला विरोध करून, कारण अनेक कायदे या संदर्भात असताना नव्यानं कायदा आणून म्हणजे सरकार हे विरोधकावर कुरघोडीचं काम आणि दबाव तंत्र वापरून सरकारचं अपयश जनतेपुढे येऊ नये आणि अर्बन नक्षलाईटच्या नावाखाली विरोधकांना नामशेष संपवण्याचं काम, त्यांचं तोंड दाबण्याचं काम या सरकारकडून सुरू आहे. तेच त्या विधेयकाचा अर्थ होता.
नाही पण
खरं तर यापुढे जाऊन अनेक उद्योगपतींना या विधेयकाच्या माध्यमातून जनतेचा उद्रेक हा थांबला पाहिजे. कुठल्याही उद्योगाच्या विरुद्ध कोणी कामगार सुद्धा उभा राहू नये, ही त्यामागची सरकारची भूमिका आहे. राहिला प्रश्न तुमचा की मला सभागृहामध्ये जे काही घडलं त्या संदर्भात प्रदेशाध्यक्षांनी त्यापूर्वीच एक नोट दिली होती आणि ती नोट मी सगळ्यांच्याकडे उपलब्ध होती. आणि ज्यावेळेस हे बिल सभागृहात आलं त्यावेळेस मुळात यावर सरकारने सुद्धा विरोधकांना बोलताना त्यांनी सांगितलं की हे जॉईंट पार्लमेंट बोर्ड समितीकडे जे काही बिल गेलं त्यावेळेस तुम्ही तिथे बाजू मांडली, त्यामुळे सभागृहात तुम्हाला आता बोलता येणार नाही फार, अशा प्रकारची भूमिका खरं म्हणजे असं कुठेच नाही, कुठल्याच नियमात नाही. तिकडे मी सुद्धा अध्यक्षांना पत्र देऊन त्या संयुक्त समितीकडे जो प्रस्ताव पाठवला होता त्यामध्ये कुणाकुणाचे आक्षेप काय होते याची माहिती मागवली तात्काळ, पण ती माहिती सुद्धा मला विधिमंडळाकडून उपलब्ध झालेली नाही अद्याप. आणि त्या बिलावर साठीच, कारण जवळपास 12,000 आक्षेप या संदर्भात आलेले होते. अनेक विरोधी पक्षातील नेत्यांनी लेखी त्या ठिकाणी आपलं मत नोंदवलं होतं, परंतु ही दादागिरी जी आहे, काही मुस्कटदाबी आहे, बहुमताच्या भरवशावर जो आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे तो पूर्णतः सरकारने केलेला आहे.
तुम्ही.